जिरे, शेंगदाणे टाकलेला आहे आणि कांदा आणि हिरवी मिरची. पोहे बनवत आहे, तर या पोहे खायला. तर तेलामध्ये जिरी, मोहरी, शेंगदाणे, हिरवी मिरची, कांदा टाकलेला आहे. छान मस्त कांदा पोहे करत आहे. शेंगदाणे टाकल्यावर छान लागतात, त्यामुळे थोडेसे जास्त टाकले शेंगदाणे. पत्ता टाकलेला आहे. तर आज कोथिंबीर नाही आहे, नाही, थोडीशी साखर टाकत आहे, छान चव येते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. टाकलेला आहे अर्धा. आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालते. हे पोहे भिजून घेतलेले आहेत, आता पोहे टाकून घेते. तर थोडं मीठ टाकून घेत आहे. तर छान असे मिक्स करून घेते पोहे. चवीनुसार मीठ परत टाकलेलं आहे. पोहे आपले आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर या पोहे खायला कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकून घ्या. सोबत खाण्यासाठी लिंबू आणि थोडीशी लसूण शेव टाकत आहे. तर या गरमागरम पोहे खायला. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.